श्री गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावरती खोपट ठाणे येथील भोईर कुटुंबांच्या घरामध्ये बाप्पाचं आगमन झालं असून त्याचे गणेशोत्सवाचे यंदाचे हे 105व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. आतापर्यंत 104 वर्षाची गौरवशाली परंपरा पूर्ण झाली आहे. या प्रवासाची सुरुवात कैलासवासी सुमारो खेदू भोईर आणि चपरा सुमरो भोईर यांनी केली होती. 1990 साली त्यांचा मुलगा ठाणे महानगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष कैलासवासी गणपत सुमारो भोईर यांच्या जन्मानंतर त्यांनी बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना केली आणि तेव्हापासून ही परंपरा अविरतपणे सुरू आहे. गणपत भोईर यांनी आपली पत्नी ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष शालिनीताई गणपत भोईर यांच्यासह ही परंपरा पुढे नेली. त्यांचे पुत्र कैलासवासी विलास गणपत भोईर आणि त्यांच्या पत्नी श्रीमती कमल विलास भोईर तसेच कन्या मीना प्रवीण मंत्री, रेखा भोईर वालिया यांनीही या उत्सवामध्ये मोलाचं योगदान दिलं आहे. यंदाच्या उत्सवाचे विशेष कारण आहे सजावट पूर्णपणे घरगुती साहित्याचा वापर करून करण्यात आलेली आहे. अत्यंत खूपच आकर्षक सजावट या कुटुंबाने तयार केलेली आहे. आज या परंपरेचे मानकरी भोईर कुटुंब ही पाचवी पिढी आहे, ज्यामध्ये कमल विलास भोईर, अभिजित भोईर, क्षमा अभिजित भोईर, अजिंक्य विलास भोईर, चैताली भोईर, कुमार अजिंक्य भोईर, मीना मंत्री, प्रवीण मंत्री, रेखा वाली यांचा समावेश आहे. बाप्पाच्या आगमनामुळे घरात मंगलमय वातावरण निर्माण झालं असून ही केवळ एक पूजा नसून भोईर कुटुंबियांच्या अनेक पिढ्यांच्या श्रद्धेचा आणि एकत्र कुटुंब पद्धतीचा हा सोहळा आहे, असे यावेळी रेखा भोईर आणि वालिया यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. भोईर कुटुंबाने गणेशोत्सवाचं लावलेलं छोटंसं रोपटं आज वटवृक्षामध्ये रूपांतरित झाल्याचं पाहायला मिळालं.
गणेशोत्सवबद्दल मी असं सांगणार आहे की ठाण्यातील भोईर कुटुंब जे आहे त्यांनी हा उत्सव म्हणजे माझ्या वडिलांनी, ठाण्याचे माजी उपनगराध्यक्ष काही गणपतराव सुमारो भोईर आणि माजी नगराध्यक्ष काही सौ शालिनीताई गणपतराव भोईर यांनी हा उत्सव चालू केला आणि त्याला जवळजवळ 104 वर्ष पूर्ण होऊन हे आमचं 105वं वर्ष आहे. तर ह्याच्यामध्ये सगळं पूर्ण भोईर कुटुंबीय यांनी पूर्ण योगदान दिलेलं आहे आणि ही जी सजावट आहे ही पर्यावरणपूरक आहे. भोईर कुटुंबातील सर्वांनी मिळून केलेली आहे. त्याच्यामध्ये कमल विलास भोईर, अभिजित विलास भोईर, अजिंक्य विलास भोईर, क्षमा अभिजित भोईर, चैताली अजिंक्य भोईर, कुमार आर्यवीर अजिंक्य भोईर, त्यात तसेच मीना प्रवीण मंत्री, प्रवीण मंत्री, रेखा भोईर वालिया या सर्वांची ह्याच्यामध्ये मोलाचा वाटा आहे. स्वतः आम्ही वर्षभर सगळे एकत्रच असतो, पण हे खास आहे की गणपतीसाठी सगळे आपापली कामं सोडून एकत्र येतात. एकत्र आमचं घरामध्ये आनंदमय वातावरण असतं आणि आम्ही खूप मोठ्या उत्साहाने त्यांचं आगमन पण उत्साहाने आणि जाताना त्यांची आम्ही मिरवणूक पण उत्साहाने धूमधडाक्यात साजरी करतो.